आता पाहूयात बातमी नाशकातल्या पालकांच्या जीवाला घोर लावणारी, कारण नाशिकमध्ये गेल्या एकवीस दिवसात तब्बल पंचवीस मुली बेपत्ता झाल्याची धक्कादायक बाब उघडकीस आलेली आहे. विशेष म्हणजे सुट्ट्या सुरू झाल्यानंतर मुली बेपत्ता होण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. पोलिसांसमोर बेपत्ता मुलींना शोधून त्यांच्या पालकांच्या स्वाधीन करण्याचं आव्हान नाशिक पोलिसांसमोर उभं ठाकलंय. तर मुली आणि पालकांमधला संवाद कमी झाल्यानं अशा घटनांमध्ये वाढ झाल्याचं मत मानसोपचार तज्ज्ञांनी व्यक्त केलंय. बेपत्ता मुलींमध्ये अल्पवयीन मुलींची संख्या जास्त असल्यानं प्रकरणाचं गांभीर्य देखील वाढलंय.
असे वेगवेगळे रिझन्स आहे ज्याच्यामुळे ते मुली पळून जातात आणि नंतर मग ते आपण के केस दाखल करतो तीनशे त्रेसष्टच्या, कारण अठरा वर्षाचे कमी जर असले तर आपण I P C section तीनशे त्रेसष्टमध्ये केस दाखल करतो. हे जे प्रमाण वाढत आहे हे म्हणजे व्हेरिएशन आहे वाढण्याच्या, जसं सांगितलं मी तुम्हाला आकडे जसं सांगितलेलं आहे, परंतु हे एक आहे सिरियस इश्यू आहे.
कुठल्या तरी गोष्टीचा मनावर प्रभाव आहे हे निश्चित. ज्या अर्थी मुली घरातल्यांना न सांगता नाही आहेत, घरातून निघून गेलेले आहेत, ह्यामध्ये त्या मुलीला किंवा तिच्या आईवडिलांना आपण जबाबदार धरून नाही चालणार. ही एक प्रकारची सामाजिक जबाबदारी आहे आपल्या सर्वांची आणि एक लूप तयार करायला हवी अशा प्रत्येक मुलाच्या भोवती, मुलीच्या भोवती, की त्यामध्ये आईवडील आहेत, जवळचे मित्रमैत्रिणी आहेत, शिक्षक आहेत, ह्या सगळ्यांमध्ये एकमेकांमध्ये चांगलं कम्युनिकेशन असलं पाहिजे. मुलींना बोलू द्या, त्यांचं मन मोकळं करू द्या, सप्रेस करू नका, त्यांच्या भावना समजून घ्या, एनकरेज करा त्यांना बोलायला, प्रोत्साहन द्या.
तेव्हा नाशिकमध्ये गेल्या किती वर्षात किती मुली बेपत्ता झाल्यात याची एक आकडेवारी पाहूयात. दोन हजार तेरा मध्ये दोनशे नऊ बेपत्ता मुली आणि ज्याच्यामध्ये शोध पूर्ण झाल्या त्या त्या दोनशे सहा, तीन मुली अजूनही बेपत्ता आहेत. दोन हजार चौदा मध्ये बेपत्ता मुलींची संख्या दोनशे आहे, शोध पूर्ण झालेल्या मुलींची संख्या एकशे अठ्ठ्याण्णव आहे आणि त्यातल्या दोन मुली अजूनही बेपत्ता आहेत. दोन हजार पंधरा मध्ये एकशे नऊ मुली बेपत्ता होत्या, एकशे चार मुलींना शोधण्यात पोलिसांना यश आलंय, पाच मुली अजूनही बेपत्ता आहेत. दोन हजार सोळा मध्ये त्रेसष्ट मुली बेपत्ता होत्या, त्याच्या त्यापैकी अठ्ठावन्न मुलींना शोधण्यात यश आलंय, पाच मुली अजूनही बेपत्ता आहेत. तर दोन हजार सतरा मध्ये त्र्याऐंशी बेपत्ता मुलींची संख्या होती, यामध्ये चौसष्ट मुलींना शोधण्यात यश आलेलं आहे आणि एकोणीस मुली अजूनही बेपत्ता आहेत. दोन हजार अठरा मध्ये तेहतीस मुलींची संख्या ही बेपत्ता आहे, तर बारा मुलींना शोधण्यात यश आलंय आणि एकवीस मुली अजूनही बेपत्ता आहेत.